भारतीय स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून खालापूर पोलीस ठाण्यात इनरव्हील क्लब खालापूर पोलीस यांच्या वतीने पोलीस आणि कैदी यांना राखी बांधून भारतीय स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने खालापूर खोपोली येथील इनरव्हील क्लब या आंतरराष्ट्रीय संघटनेकडून खालापूर पोलीस ठाण्यातील सर्व पोलीस बांधव आणि कैदी यांना राखी बांधून स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. यावेळी इनरव्हील क्लबच्या महिला सदस्यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन पवार, चौक दूरक्षेत्र प्रभारी विशाल पवार, पोलीस उपनिरीक्षक शिवाजी जुंद्रे, पोलीस कर्मचारी आणि कैदी यांना पंचारती करून राखी बांधली. यावेळी इनरव्हील क्लब यांच्या सामाजिक कामाची माहिती देण्यात आली. तर सामाजिक उपक्रम राबवताना निधीची कमतरता भासू लागते याची जाणीव करून देण्यात आली. यावेळी इनरव्हील अध्यक्षा दिना शहा, सचिव मधुमती पाटील, माजी अध्यक्षा क्षमा आठवले, निर्मला कुंटे, राजश्री मुंदडा, जयश्री यांच्यासह महिला सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.